हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर इकडे बघा, हात काटून घेतलेला आहे मी. जाणून नाही काटलं बरं का, परत म्हणणार जीव द्यायचा प्रयत्न केला काय, असं काही नाही आहे. तर भांडे वगैरे घासले मस्त आणि त्या भांडे घासायची जी बेसिंग असते त्याची प्लेट घासावं म्हणलं तर त्या प्लेटने असं घुसलं ना हातात तर रक्त थांबतच नव्हतं. तर बघा किती कटलं आणि मी रडलीसुद्धा नाही. तर आहे ना मी स्ट्रॉंग. तर असंच असतं बघा, लहानपणी आपण एवढंसं लागलं की डोक्यावर घेत असतो सगळं आणि एवढं लागलं तरी चुपचाप सहन करावं लागतं. यालाच म्हणतात स्त्रीचं आयुष्य. तर भरपूर रक्त गेलेलं आहे, भरपूर रक्त वाहत होता. त्यानंतर मी सगळं धुवून घेतलं, रक्त घोटलेलं होतं परत.
उठली झोपेतून.
हम्म.
एक तारीख आहे आज.
हम्म.
एक तारीख आहे आज.
चार तारखेला ये ना.
नाही, एकलाच येत.
नाही रे भाऊ, चारला ये, नऊला शाळा उघडते.
नाही.
मी आजारी आहे भाऊ.
नाही.
मला बरं वाटलं की येते तुला घ्यायला.
ये आज येणार आहे बर का.
हम्म. आज नाही रे भाऊ, चार तारखेला ये.
नाही, आजच येईल.
अरे तुला कोण येईल घ्यायला? मला बरं नाही.
आजच येईल, नाही तर उद्या बी येणार नाही, परवा बी येणार नाही.
हम्म.
येईल, आजच येईल फक्त.
इकडं लई पाऊस चालू आहे.
नाही येईल.
मी आजारी कशी काय येऊ तुला घ्यायला?
नाही येतो आजारी.
आजारी आहे बघ माझ्या आवाजावरून.
नाही, तू झोपली होती.
झोपली नाही रे, आजारी आहे. मला बरं वाटलं की लगेच येते मी.
बर मग.
एवढे दिवस राहिला ना आता, मग दोन दिवस राहून जा.
काय?
एवढे दिवस राहिलाच ना, दोन दिवस अजून राहून जा.
नाही.
बरं नाही ना भाऊ मला.
ये ना.
मला बरं वाटल्यावर येते ना बेटा.
मला बोलू नाही इकडं.
हा, मी दोनच दिवसात येते.
ये मग आजच.
आता बरं नाही ना मला, चक्कर येऊन राहिले.
संध्याकाळी ये ना.
नाही ना, बरं नाही ना, पाऊस बी लई चालू आहे.
इकडं इकडं तर नाही चालू पाऊस.
इकडं लई पाऊस आहे. दोन दिवस थांबून जा फक्त, मग झालं.
नाही.
मग ये. हुशार आहे ना तू? हम्म. Very good boy. काय म्हणतो, उठला का?
हा.
चहा पाणी झालं?
आ?
चहा पाणी झालं?
झालं. नाही नाही, आता उठलो.
आत्ता उठला?
हा.
मग ब्रश आणि ते कर ना.
उठले उठले तुलाच फोन लावतो रोज.
हम्म.
हम्म.
ब्रश कर, आंघोळ कर, चहा नाश्ता कर.
बर.
हम्म.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग कंटिन्यू करू आपण. आता गुड आफ्टरनून आहे, चार वाजलेत आता संध्याकाळचे आणि आता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. व्हिडिओ कधी बघायला भेटेल तुम्हाला नाही माहिती, कारण मी व्हिडिओ काढून काढून भरपूर ठेवते पण पोस्टच करू वाटत नाही, पोस्टच करत नाही. तर आता माझे कामं आवरलेले हे सगळे, मी काम आवरत होती तर एक दुखणं करून बसलेली आहे हाताला, हे बघा दिसते का, एवढं काटून बसली, लय रक्त व्हायला थांबत नव्हता, असं दाबून धरलं तेव्हा थांबला. तर कसं आहे, लहानपणी एवढंसं लागलं काय बे करत बसायचो, आता एवढं बी लागलं तरी आसू बी येत नाही, तर यालाच म्हणतात स्ट्रॉंग है ना. तर असू द्या, होत असते ऐसे, काय म्हणतात त्याला ते, ऐसे बडी बडी जिंदगी में छोटी छोटी बातें होती रहती है. तर आताशिक माझं सगळं आवरलेलं आहे. आता मी चाललेले दवाखान्यात, कारण हे लागलेलं आहे तर याला टी टीचं इंजेक्शन, ते धनुर्वात असं म्हणतात, तर ते इंजेक्शन घ्यावंच लागेल, नाही तर उगं वाढवा दुखणं नको बाबा, नाही का, रिक्स नाही घेत तेवढ्या बाबतीत तरी. तर चला आता माझे कामं आवरलेले आहे, भांडे कुंडे घासून ठेवले आहेत, किचन ओटा पण साफ केला आणि ते तेवढी बेसिंग घासायला गेली, कचरापेटी पण धुवून ठेवली. बेसिंग घासायला गेली तर हे असलं उद्योग झाला, म्हणजे त्या बेसिंगची प्लेट आहे ना अशी गोल करून घासायला गेली, ती डायरेक्ट घुसली हातातच, असं झालं. तर असू द्या, चला माझं झाडून पुसून पण झालेलं आहे, भांडे धुणं झालेले आहे, कपडे धुवून टाकलेले आहेत आणि बाकी इकडं सगळं आवरलेलं आहे एकदम टकाटकमध्ये. तर कसं आहे, मला कोण विचारणार नाही, मला कोण बोलणार नाही की का नाही कामं आवरले, तरी पण आपले कामं व्यवस्थित करणं हे आपलं कर्तव्य आहे नाही का, नारी शक्तीचं कर्तव्य आहे, घरातलं बी करायचं बाहेरचं बी करायचं. तर आता एक गोष्ट तुमच्यासोबत मला शेअर करायची, ती म्हणजे अशी की कसं आहे, ते म्हणतात ना नजर is real, तर खरं आहे. मी सांगतेच का बरं, मला काही कळतच नाही. मी नाही सांगेन म्हणते पण सांगूनच देते. करिअर करणार आहे तर हे करिअर करणार आहे हे पण म्हणायला नव्हतं पाहिजे, मी काहीतरी जॉब करते असं म्हणायला पाहिजे होतं नाही का. पण मला खोटं ज बोलणं जमतच नाही, त्याच्यामुळे सगळे वांदे होतात माझे. तर असू द्या, आता तुम्हाला सांगते मी डायरेक्ट शॉर्टकटमध्ये. तर मी बोलली होती करिअर करणार, पण आता मी अशा प्रॉब्लेममध्ये फसली, कारण सगळी जिम्मेदारी माझ्या एकटीवर आहे. मला तर कोणत्या माणसाचा सपोर्ट नाही किंवा कोणाचा सपोर्ट नाही किंवा कोणाचा हात नाही माझ्या पाठीमागं, त्याच्यामुळे जे काही करते मी स्वतःच्या जीवावर स्वतःच्या दमावर करते. आणि कोणाचंही जेव्हापासून मला अनुभव आले तेव्हापासून मी ना कोणाची मदत घेत ना काही ना काही, त्याच्यामुळे सध्या अडचणीत सापडली मी प्रॉब्लेममध्ये. पण मी कोणाला मदत मागणार नाही बरं का, खूप चुका झाल्यात माझ्याकडून, ती चूक परत मी करणार नाही. तर विषय असा झाला की आता मयंकचं ॲडमिशन करायचं आहे. तुम्हाला माहिती मी गाडी दिली तर त्या गाडीचे मला माझे पूर्ण पैसे वापस भेटले. आता मयंकचे पप्पा आले अडचणीमध्ये. आता मी त्यांना काहीच बोलू शकत नाही आणि मला अपेक्षाही नाही की त्यांच्याकडून काहीतरी भेटावं, तेव्हा त्याच्यासाठी मी पोराला सोडलं. माझं मी खंबीर आहे, कसंही करीन मी, माझं करिअर साईडला ठेवीन, पण पोराचं शिक्षण नक्की करेल. तर आता विषय असा आला, एक तर मी मुलाचं ॲडमिशन घेऊ शकते किंवा मी माझ्या करिअरसाठी लक्ष देऊ शकते, कारण पैसे सगळीकडे लागतात, बिना पैशाने कुठंच काम होत नाही. तर आता मी म्हणजे मला काही अपेक्षा नव्हती, पण तरीही मी बोलली की जर तुम्हाला जमत असेल तर मयंकच्या शाळेचं शिक्षण तर मी करतेच, त्यात तर काही विषय नाही, पण थोडाफार तुम्ही सपोर्ट करा त्याच्यामध्ये, असं मी बोलली. तर आता मला अपेक्षा होती की हो, पण पुढच्या व्यक्तीला समजून घेणं आपलं काम आहे. तसंही मी डिवोर्स घेताना रुपयासुद्धा घेतला नाही, सगळ्यांनी बघितलं ना मी माझा पोराचा खर्च घेतला आहे ना मी माझा खर्च घेतला आहे. तरीही म्हणलं चला होईल सपोर्ट, तर एक बोलून बघितलं, पण नाही, पुढचा माणूस खूप म्हणजे असू द्या, आपण त्यांना समजून घेऊ, त्यांनी आपल्याला नाही समजून घेलं घेतलं तरी पण चालतं. पण तरी हां, अजून एक त्याच्या शाळेमध्ये टी सी घ्यायला पैसे लागत होते, ते पैसे भरले त्याच्या बापाने, ठीक आहे. तर त्याच्यासाठी मी एवढं जास्त काही बोलू नाही शकत. पण हां, मला असं वाटतं मी जर पोराला बोलू देते, भेटू देते, तर त्याने त्याचंही कर्तव्य पार पाडायला पाहिजे. नुसतं लाड जीव लावून काही नाही. मी बाईसारखी बाई असून मी एवढं मी जॉब पण करत नाही, एवढ्या संकटांना तोंड देऊन कशी कशी मी माझं हँडल करते. मग तो माणसासारखा माणूस असून पाच आणि दहा हजार रुपये पोरासाठी खर्च करू शकत नाही. मी म्हणत नाही केलेच पाहिजे, पण मग त्याला त्याचे कर्तव्य समजायला पाहिजेत. कारण आता मीही जर माघार घेतली, म्हणजे बोलू देते, भेटू देते, जेव्हा की डिवोर्स पेपरमध्ये लिहिलेलं आहे अजिबात त्याचा काही संबंध नाही पोरासोबत, तरीसुद्धा मी एक ममता दाखवली, एक मोठं मन करून मी त्याला भेटू दिलं, बोलू दिलं, अक्षरशः त्याच्याजवळ पंधरा दिवस सो सोडलेलं सुद्धा आहे. तर एवढं तेवढं तर ते खेळणे घेणे, दोन दिवस घरात ठेवणं कोणीही करतं, कोणी शेजारपाजाराला जरी म्हणलं तरी करल. पण बापाचं, आपण बाप म्हणतोय ना स्वतःला, तर बापाचं कर्तव्य पार पाडायला पाहिजे. आता माझीही परिस्थिती नाही आहे, माझ्याही बोकांडी लय आहे, कर्ज तर आहेच, ते तर फिटलच कधी ना कधी. पण कसं आहे, समजून घ्यायला पाहिजे पुढच्या व्यक्तीने की ही कशी करते, माझ्या मागं आता गाडीचा ई एम आय वाढला, मोबाईलचा तर ई एम आय आहेच, त्यानंतर घराचा खर्च आणि सोपं नाही, सिटीमध्ये राहणं सोपं नाही, पण सिटी काही माझ्याकडून सुटत नाही. म्हणलं करिअर करू तर त्याच्यासाठी सपोर्टची खरंच अत्यंत आवश्यकता आहे, गरज आहे. एक दोन तीन महिलांचं मला कॉन्टॅक्ट पण आले होते की ताई आम्ही तुझ्यासोबत राहायला तयार आहे. म्हणजे त्याच्यातून एक तरी महिला मी निवडली असती की ती सोबत राहिली असती. पण कसं असं होऊन जातं ना की सगळ्या गोष्टी आता मी कशी मॅनेज करते माझं मला माहिती, मग पुढचा कोणी व्यक्ती येईल इथं राहायला, एखादी लेडीज, एखादी मुलगी कोणीतरी, मग तिच्याकडून तो खर्च तर मी घेणारच, कारण मला एवढी हौस नाही आलेली की मी कोणाला सहज असं हे करून घेईल म्हणून. आणि तिला ते अर्धं भाडं भरावंच लागणार, कारण तिने दुसरीकडे रूम केलं तरी तिला भाडं भरावंच लागणार, त्यासाठी तिला अर्धं भाडं भरावंच लागणार, थोडंफार सपोर्ट करावंच लागणार. आणि परत मग ते वाद नको. आणि जवळून राहून मी तुम्हाला सांगते, दोन तीन लेडीज आहेत ते व्हिडिओ बघतात माझे, त्यांनी मला रिक्वेस्ट केलेली माझ्यासोबत राहण्यासाठी, तर त्यांना हेच सांगणार या व्हिडिओमधून, ताई तुम्हाला सांगू का, मला एवढा अनुभव आला आहे ना, कितीही पक्की मैत्री राहू द्या, कितीही जीव राहू द्या, कितीही मानलेले नाते राहू द्या, शेवटी दगा देतातच. त्याच्यामुळे माझा लवकर कोणावर विश्वास बसत नाही. मला वाटलं असेल एखादी विश्वासातली करेल कॉन्टॅक्ट, पण असं कोणी नाही सापडलं. त्यामुळे अजून मी कन्फ्यूज आहे, अजून कन्फर्म केलेलं नाही की मी कोणत्या मुलीला किंवा कोणत्या लेडीजला माझ्यासोबत ठेवणार. तर होऊ द्या, काय म्हणतात, कोशिश करने वालों की कभी हार नाही होती. तर आपण प्रयत्न करू. मी माझ्या करिअरसाठी करणारच आहे काही ना काही. जरी मयंकचं ॲडमिशन घ्यायचं आहे, माझ्या करिअरचा खर्च आहे, घर चालवायचा खर्च आहे, सगळ्याच गोष्टी मला बघायच्या म्हणल्यावर not possible तर नाही म्हणणार, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या स्वामींचा आशीर्वाद आहे ना, तर अशक्य असं काहीच नाही, नाही का. तर चला आता काही नाही, मला जायचं आहे दवाखान्यामध्ये, इंजेक्शन घेऊन येते. आणि हां, अजून एक गोष्ट, एक ताई आहे, ताई मला तुमच्यासाठी नाही बोलू वाटत, भीती वाटते बाबा, तुम्ही काही बी बोलता मग नंतर, तर तरी बोलते जाऊ द्या. ताई म्हणे करिअरकडे लक्ष दे करिश्मा, आम्ही तुझं चांगलंच चितत होतो, चांगलंच हे करत होतो, पण कसं आहे ना, ती जागा नाही राहून जात मनामध्ये. कारण सुरुवातीला तुम्ही दुसऱ्याच्या सांगण्यावरून जर असं पुढच्या व्यक्तीला जज करताना ते सोडून द्या. खरंच आपण स्वतः नजरेने बघायचं, भेटायचं, बोलायचं, प्रत्यक्षात तो माणूस कसा आहे ओळखायचं ना मग बोलायचं. जसं की तुम्ही आत्ता एका व्यक्तीचं करत आहात, कारण तुम्ही भेटले, एका ताटात खाल्ले, सगळ्या गोष्टी झाल्या तुमच्या, भेटणं, बोलणं, उठणं, बसणं, सोबत राहिले एक दोन दिवस किंवा अजून किती राहिले असतील तुमचं तुम्हाला माहिती. पण एवढंच म्हणणार की कोणाच्या लफड्यात नाही भरायचं बरं का, मला व्हिडिओ नका बनवू. हां, फक्त एवढंच सांगते की कसं आहे, जोपर्यंत आपण पुढच्या व्यक्तीला भेटत नाही ना तोपर्यंत त्याची हकीकत आपल्याला कळत नाही. मला येऊन भेटा, बोला, मग समजेल करिश्मा कशी आहे. कॅमेरा उचललं की कोणी काहीही बोलतं, बडबड करणं खूप सोपं आहे नाही का. तसंच दुसऱ्याला असं सांगण्यावरून जज करणं सोडून द्या. मला एक गोष्टीचं नेहमी वाईट वाटतं आणि वाईट वाटत राहील, शेवटच्या श्वासापर्यंत वाईट वाटत राहील मला. फक्त तुमच्या बाबतीत नाही, सगळ्यांनी जे आरोप लावले होते माझ्यावर, ज्यावेळेस माझी वेळ खूप वाईट होती, कमजोर होती एकदम, त्यावेळेस जे आरोप लावले होते ना माझ्यावर, ही अशीच आहे, तशीच आहे, याचेच पैसे घेते, त्याचेच पैसे घेते, कुठं लॉजिंगला जाते, कुठं बापरे भयंकर. पण एवढं खरं आहे हां, एकानेही माझ्यावर लावलेले आरोप साबित करून नाही दाखवले. त्याच्यामुळं म्हणते एखाद्या व्यक्तीला भेटल्याशिवाय, त्याला ओळखल्याशिवाय त्याच्याबद्दल कुठेही काही नका बोलू. कारण दुश्मन झाली ना, समजा आता दोन मित्र मैत्रीण आहेत किंवा मैत्रिणी मैत्रिणी आहेत, त्यांची जर दुश्मनी झाली, ऑबियसली पुढचा व्यक्ती त्या व्यक्तीची बदनामीच करणार, त्याशिवाय त्याला चैन येणार नाही. आणि हेच झालं आहे माझ्या बाबतीत. फक्त मी काही लोकांच्या मनासारखं नाही ऐकलं त्याच्यामुळे माझी बदनामी केली, बाकी विषय काहीच नव्हता. कारण मी जर अशी फालतू असती, तशी असती ना, जसं ज्या पद्धतीने मला बदनाम केला गेलं, ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप लावले गेले, तशी जर असती ना मी, तर आज मी एक एक रुपयासाठी रडली नसती, एवढं कष्ट करून सगळं काही उभं केलं नसतं. मला म्हणजे मी हॅप्पी असती आणि मेन म्हणजे सोशल मीडियावर नसती. तर हे सगळे आरोप माझ्यावर लावलेले खोटे ठरले. मला ज्यावेळेस मी तिकडून सोडून आली सगळं, तर त्यावेळेस पण हा एक आरोप लावला होता स्वतः माझ्या आता मयंकच्या पप्पांनी म्हणू आपण, ठीक आहे. तर त्यांनी आरोप लावला होता मी वॉशिंग मशीन घेऊन गेली, पन्नास हजार कॅश घेऊन गेली, त्यानंतर सोन्याचा नेकलेस किंवा सोनं नाणं घेऊन गेली. कुठं आहे कुठं आहे ते पन्नास हजार, कुठं आहे ते सोनं नाणं आणि कुठं आहे ती वॉशिंग मशीन? आता मयंक तिकडे आहे ना, मी व्हिडिओ कॉल केला होता, त्या व्हिडिओ कॉलमध्ये दिसली मला वॉशिंग मशीन. बघते आता ते व्हिडिओ कॉल असेल ना इथं लावून देईल. वॉशिंग मशीन दिसली मला. माझ्यावर किती आरोप लावले, पुढचे लोक किती खोटे हे समजलं ना आता. त्यामुळे असं बोलताना जरा विचार करावा. म्हणजे त्या ताईला नाही म्हणत आहे बरं का, सगळ्यांनाच सांगते, जोपर्यंत आपण बघत नाही डोळ्यांनी तोपर्यंत त्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवायचा. माझ्यावर लावलेले सगळे आरोप खोटे निघाले, खोटे, एकही खरं नव्हता. आणि ज्यांनी ज्यांनी मला असल्या मोठ्या मोठ्या काय म्हणतात ते नेता, राजकारणातले लोक, त्यांचं सपोर्ट घेऊन मला पाडण्याचा प्रयत्न केला की आम्ही केस करू, अमकं करू, ढमकं करू. आणि ज्या वेळेस मी उत्तर मागितलं त्यावेळेस त्यांच्याजवळ उत्तरच नव्हतं. किती काय काय बोलले माझ्यावर, किती कसले कसले गुन्हे आरोप लावलेत माझ्यावर, कसले कसले गुन्हे दाखल करण्याचे सुद्धा प्रयत्न केले, पण नाही, जो चुकीचा नाही ना त्यांची साथ नेहमी स्वामी देतात. माझ्या पाठीशी स्वामी होते, त्याच्यामुळे माझ्यावर असलं काहीही झालं नाही, कारण मी तशी चुकी केलीच नाही जे माझ्यावर आरोप लावले गेले होते. खरंच खूप कीव येते अशा लोकांच्या बुद्धीची. लाज कशी वाटत नाही? एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला बदनाम करते, एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीची इज्जत काढते. असो, प्रत्येकाचे फळ ते ते भोग भोगत आहेत. आणि काही नाही, हे बोलणं गरजेचं होतं त्याच्यामुळे बोलते मनातलं. आणि हा चला आता मुद्द्यावर येऊया महत्त्वाचं. आता मी करिअर करते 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 सगळ्यांना सांगितलं, पण असल्या अडचणी सापडली आता काही गरजच नव्हती करिअर करते म्हणायची. कुठून ना कुठून अशी लागत असते, कोणाला ना कोणाला झोंबत असते, कोण नाही कोणी काही ना काही करत असते, समजलं ना. तर करिअर करते करते म्हणले आता मला असं म्हणजे हे झालं, आता एकतर गाडी घेतली, त्यात मी डाऊन पेमेंट थोडं जास्त टाकलं. आणि त्यानंतर आता मयंकच्या शाळेचा खर्च पण खूप आहे. जरी दुसऱ्या शाळेत टाकते तर चांगल्याच शाळेत टाकेन, असं नाही त्याचा माझ्यासाठी मी त्याचं नुकसान करणार नाही, त्याला चांगल्याच शाळेत टाकेन. तर करिअर करते करते म्हणून सगळीकडे बोंबाबोंब केली. आता मला अडचण यायला लागली जिथं करिअर करायचं आहे, कारण एक तर मयंकच्या शाळेचं बघू की जिकडं करिअर करायचे तिकडे बी पैसे लागते, भरपूर पैसे लागते भरपूर. आणि काय माहिती यूट्यूबचं पेमेंट मला भरपूर जणं म्हणत होते तू असं पेमेंट आलं की दाखवत नको जाऊ, त्याचा व्हिडिओ नको काढत जाऊ, पण मी नाही ऐकलं कोणाचं, दरवेळेस ते हे केलं. आता माझी व्हिडिओ बनवायची इच्छा होत नाही, पेमेंटचा तर काही विषयच नाही, यूट्यूबचं पेमेंट येत नाही, दर म्हणजे येतं आहे पण तेवढं येत नाही जेवढं पाहिजे किंवा सुरुवातीला आला होता. तर असू द्या, सगळ्यांनी समजून घ्या, तुमच्या सगळ्याच्या प्रेमाची, आशीर्वादाची, सपोर्टची गरज आहे मला. सो तुम्ही जास्त काही नका करू, मला मदत नका करू, पण एक काम करा, जास्तीत जास्त व्हिडिओ बघत जा, शेअर करत जा, किंवा तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते पण मला कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून माझा रोज एक व्हिडिओ पडत जाईल आणि त्याच्यातून काहीतरी इन्कम होईल, मी माझ्या करिअरकडे लक्ष देत जाईल. माझ्या करिअरकडे लक्ष देण्यासाठी इन्कम पण गरजेची आहे ना. मी जर जॉब करत बसली तर मग करिअरकडे कसे लक्ष देणार?
हा विषय आहे. तर असू द्या, चला तुमच्या या- सांगायचं एकच आहे या व्हिडिओतून की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. सगळ्यांनी मिळून सपोर्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा, बघत जा आणि स्किप करून नका बघत जाऊ, पूर्ण बघत जा, म्हणजे तरच बेनिफिट होतो काहीतरी. पुढच्या व्यक्तीला सपोर्ट करायचं म्हणजे काही त्याला पैसेच द्यायचे असं नाही, तर तुम्ही अशाही पद्धतीने सपोर्ट करू शकता. मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. जे काही करते मी माझ्या मुलासाठी करते. आज ना उद्या माझं करिअर झालं ना, मी सध्या सांगू नाही शकत की कोणत्या फील्डमध्ये मला करिअर करायचं आहे, पण झालंच ना तर तुम्हाला सांगते, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गर्वच होईल माझ्यावर की खरंच करिश्माने करून दाखवलं. जसं की आता एक गाडी गेली, दुसरी आणली, होईल आपलं हळूहळू. अजून भरपूर स्वप्न आहेत माझे, एकच स्वप्न नाही, असं नाही की हे पूर्ण झालं म्हणून झालं. आयुष्यात पहिल्यांदा स्वतः स्वतःच्या नावावर गाडी घेतली बरं का, पहिल्यांदा. आणि आता माझं घर घ्यायचं स्वप्न आहे, ते पण कधी ना कधी पूर्ण होईल. त्याला पाच वर्ष लागतील, दहा वर्ष लागतील, पंधरा वीस वर्ष लागतील, पण ते शंभर टक्के मी पूर्ण करणार. स्वतःचं घर होणार. आणि त्यानंतर करिअरचं हे एक स्वप्न आहे. करिअर झालं ना आयुष्य चेंज होऊन जाईल, पण त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. मी कोणाची हेल्प घेत नाही आता, कोणालाही काही बोलत नाही, फक्त एवढंच आहे की समजून घ्या आणि सपोर्ट करा व्हिडिओद्वारेच. आणि चला, thank you so much. काल पण एका ताईने शुभेच्छा दिल्या व्हिडिओ बरोबर, करिश्मा करिअरकडे लक्ष दे वगैरे वगैरे. तर thank you. असं जोश निर्माण होईल, काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी येईल, काहीतरी अजून करिअरमध्ये लक्ष लागेल असे कमेंट करत जा, त्याच्यातून पॉझिटिव्ह एनर्जी भेटेल असे कमेंट करत जा. तुमचा एक कमेंट माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. ओके, तर चला आता आपण जाऊया. आज काही व्हिडिओ बनवण्याचा मूड नव्हता, पण परंतु म्हणलं चला सांगून द्या. आज मयंकच्या सकाळी सकाळी फोन, मम्मी आज मी येणार नाही तर मग आज नाही आलो तर मग कधीच नाही येणार, मला धमक्या देतो सांगा आता. तर मयंकला बी आणायला जायचं आहे, चार तारखेला आणते मी मयंकला. एकदा तो आला की परत त्याचं ॲडमिशन, त्यानंतर बाहेरून शॉपिंग सगळी शाळेची, कारण ते शाळेचे कपडे पुस्तकं सगळं सगळं बाहेरून घ्यावं लागतं. त्यानंतर मयंकची शाळा कंटिन्यू झाली की मी पण माझ्या करिअरवर कंटिन्यू लक्ष देईन, पण तुम्ही पण थोडं माझ्याकडे लक्ष द्या, समजनेवाले को इशारा करा. तर चला मग आता मी जाते हॉस्पिटलमध्ये, हे टी टीचे इंजेक्शन घेऊन येते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि तुमच्या करिश्मा ताईला सपोर्ट राहू द्या. Bye bye.